आता एक महत्त्वाची बातमी येते ती म्हणजे सध्या महाराष्ट्र राज्यात गुन्ह्यांमध्ये वाढ झाल्याचं म्हटलं जात आहे, तरीही राज्य महिलांसाठी सुरक्षित असल्याचं गृहमंत्री आर आर पाटील यांनी कबुली दिलेली आहे. आपण बघितलं महाराष्ट्रात सध्या गुन्हेगारांमध्ये वाढ झाल्याचं आर आर पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. स्वतः गृहमंत्र्यांनीच ही कबुली दिलेली आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये गुन्हेगाराचं प्रमाण वाढलेलं आहे, तरी सुद्धा गृहमंत्री आर आर पाटील असंही म्हणतायत की महिलांच्या महिला मात्र सुरक्षित असल्याचं म्हटलं जात आहे. विनयभंगाच्या घटनांमध्ये सुद्धा वाढ झाल्याची कबुली आर आर पाटील यांनी दिली आहे, पण तरी सुद्धा दुसरीकडे कुठेतरी महिला सुरक्षित असल्याचं अजूनही आर आर पाटील यांनी म्हटलेलं आहे. आपण बघतोय राज्याचे गृहमंत्री स्वतःच अशा प्रकारे अशा प्रकारचा खुलासा करताना दिसतात. राज्यात गुन्ह्यामध्ये वाढ झाल्याचं त्यांचं म्हणणं आणि याबद्दल विचार आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्या बरोबर आहेत. जितेंद्र, गृहमंत्री आर आर पाटील यांनी खूपच धक्कादायक अशी कबुली दिलेली आहे, काय नेमकं आर आर पाटील म्हणाले?
नक्कीच ही महाराष्ट्रातील जी वाढती गुन्हेगारी आहे आणि महाराष्ट्रातील एकंदरीतच सुरक्षा व्यवस्था आहे त्यावर हा एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करणारी कबुली आहे. कारण जो महाराष्ट्रातील सुरक्षा व्यवस्थेवर जो प्रश्न विचारण्यात आलेला होता त्यावर आज रिप्लाय देताना विधान परिषदेत गृहमंत्री आर आर पाटील यांनी मान्य केले की राज्यात गुन्हेगार गुन्ह्यांच्या संख्येत वाढ झालेली आहे. त्यामध्ये बलात्काराच्या घटनांमध्ये मागच्या वर्षीच्या तुलनेत नऊशे त्रेपन्न वाढ झालेली आहे. अपहरण या आणि अपहरणाच्या घटनांमध्ये सहाशे एकसष्ट घटनांनी वाढ झालेली आहे. सर्वात जास्त जी वाढ झालेली आहे ती विनयभंगांच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं मंत्र्यांनी परिषदेत सांगितलेलं आहे. तीन हजार चारशे एकसष्ट गुन्ह्यांनी मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी वाढ झालेली आहे. त्यामुळे एकंदरीतच महाराष्ट्रातील जी सुरक्षा व्यवस्था आहे, मग ती महिलांची असो, मुलींची असो किंवा सामान्य नागरिकांची असो, ती कुठेतरी आता करण्यात राज्य सरकार आणि पोलीस यंत्रणा अपयशी ठरल्याचं सध्या तरी चित्र दिसून येत आहे. मनुश्री,
जितेंद्र, आपण म्हणतोय की राज्यात गुन्हेगारी वाढल्याची स्पष्टपणे कबुली एकीकडे गृहमंत्री आर आर पाटील देत आहेत, तर दुसरीकडे महाराष्ट्र सर्वात सुरक्षित असल्याचा खुलासा सुद्धा ते करतायत. काय नेमका याचा अर्थ समजावा?
नक्कीच, कारण जो गृहमंत्र्यांनी जे ज्याचा आढावा घेत सांगितलेला आहे त्यानुसार जो देशातील देशांतर्गत करण्यात आलेला जो एक सर्वे होता त्या अंतर्गत महाराष्ट्र हे सर्वात सुरक्षित राज्य असल्याचं सांगितलेलं आहे. तर मुंबई ही सर्वात सुरक्षित मेट्रो म्हणजे सर्वात सुरक्षित शहर असल्याचा देखील खुलासा आर आर पाटील यांनी केलेली आहे. त्याचबरोबर एक महत्वाचा निर्णय देखील आर आर पाटील यांनी सांगितलेला आहे की पंचवीस जलद गती न्यायालय हे महिलांच्या प्रश्नांसाठी डेडिकेटेड असणार आहेत राज्यातील. ही एक महत्वपूर्ण घोषणा आहे, कारण महिलांचे अनेक प्रश्न जे असतात ते साधारण न्यायालयामध्ये खूप वर्षे प्रलंबित असतात. त्या महिलांच्या प्रश्नांसाठी आणि महिलांच्या समस्यांसाठी, महिलांच्या निगडीत केसेससाठी जलदगती न्यायालय असण्याची आणि त्यांच्या निगडीत केसेस जलदगती न्यायालयात चालविण्याची मागणी अनेक वर्षापासून केली जात आहे. त्यासाठी राज्यभरात पंचवीस जलदगती न्यायालय देखील हे महिलांसाठी असणार, ही एक महत्वपूर्ण घोषणा आर आर पाटील यांनी केलेली आहे. मात्र ज्या काही आकडेवारी आहे त्यानुसार ही मात्र महाराष्ट्रातील एकंदरीत सुरक्षा व्यवस्था यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. मनुष्य.
जितेंद्र जितेंद्र आपल्याबरोबर आमचा प्रतिनिधी प्रशांत कोरटकर सुद्धा, आपण थेट प्रशांत यांच्याकडे जाऊया. प्रशांत, आपण बघतोय की राज्यात गुन्हेगारी वाढली असल्याची जवळजवळ प्रांजळ कबुली, धक्कादायक कबुली गृहमंत्री आर आर पाटील यांनी दिलेली आहे. विरोधकांची यावर नेमकी कशा प्रकारच्या प्रतिक्रिया उमटल्या?
मनुष्य सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, राज्यामध्ये ज्या पद्धतीने कायदा आणि सुव्यवस्था आहे असं आर आर पाटील नेहमीच म्हणत असतात. त्या अनुषंगाने आज जे आकडे आपल्या समोर आले, तीन हजार चारशे एकसष्ट विनयभंगाचे प्रकार महाराष्ट्रात वाढलेले आहे आणि तरीही गृहमंत्री म्हणतात की महाराष्ट्र सुरक्षित आहे महिलांच्या दृष्टिकोनातून आणि मुंबई हे सुरक्षित शहर आहे असं आर आर पाटील यांनी विधान परिषदेमध्ये म्हटलेलं आहे. आपल्याला माहित आहे की अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी शिवसेनेचे आमदार नीलम गोऱ्हे यांनी घंटानाद आंदोलन केलं होतं. राज्यातल्या महिला सुरक्षित नाही आहेत, त्यांना रात्री बेरात्री फिरता येत नाही कुठल्या शहरामध्ये. पुणे मुंबई सारखे मेट्रो सिटी सोडा, परंतु छोट्या शहरात सुद्धा अशा पद्धतीचे प्रकार होतात असं विरोधकांनी सुरुवातीपासून म्हटलं होतं. आणि जे आकडे खुद्द गृहमंत्र्यांनी विधान परिषदेमध्ये सांगितलेले आहेत ते धक्कादायक आहे, कारण नऊशे त्रेपन्न बलात्काराच्या घटना महाराष्ट्रात झाल्या. ह्या सगळ्या रेकॉर्डेड म्हणजे एफ I R दाखल झालेल्या घटना आहे. अनेक घटना अशा असतात की जेव्हा महिला किंवा कुठली मुलगी तिच्यावर अत्याचार झाला की पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचत नाही. त्याच्यामुळे आपल्याला माहित आहे की ह्या रजिस्टर्ड जरी असल्या तरी अनरजिस्टर्ड कंप्लेंट मोठ्या प्रमाणात आहे. आणि ज्या पद्धतीने कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आर आर पाटील यांनी सांगितला की राज्यामध्ये खूप चांगला आहे असं अजिबात नाही आहे. आणि खुद्द गृहमंत्र्यांनी याची कबुली दिल्यामुळे आता विरोधक उद्या आक्रमक या विषयावर होण्याची शक्यता आहे. आपल्याला माहित आहे की मुंबईमध्ये आता पत्रकार महिलेचा बलात्कार झाला होता आणि त्याचसोबत दोनच दिवसापूर्वी अधिवेशन सुरू व्हायच्या दोन दिवसापूर्वी नागपूर ग्रामीण भागामध्ये काटोलमध्ये एका मुलीवर बलात्कार करून तिचा खून करण्यात आला. त्याच्यामुळे अशा घटना याची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. आणि महत्वाची गोष्ट आहे, ह्या सगळ्या आकड्यांवरून एक स्पष्ट आहे की जे रजिस्टर्ड कंप्लेंट आहे आणि सोबतच गृहमंत्र्यांनी याची कबुली देणं आणि त्यातल्या त्यात हे म्हणणं की महाराष्ट्र हे सुरक्षित राज्य आहे आणि मुंबई ही सुरक्षित शहर आहे, हे जरा हास्यास्पद वाटतं.
प्रशांत, आपण बघतोय की गृहमंत्री स्वतः म्हणतात गुन्हेगारी वाढली आहे, त्यांनी आकडेवारी सुद्धा दिलेली आहे. विरोधक नक्कीच आक्रमक होतील, सरकारचं हे अपयश आहे, गृहमंत्र्यांच्या सुद्धा राजीनाम्याची ते मागणी करू शकतात.
नक्कीच आपल्याला माहित आहे, मुंबई घटनेनंतर सव्वीस अकरा नंतर मोठ्या प्रमाणात कुठल्याही घटनेनंतर विरोधकांचं पहिलं टार्गेट हे गृहमंत्री राहिलेले आहे. मधल्या काळ मधल्या काळामध्ये अनेक घटनांमुळे मुंबईची घटनानंतर जयंत पाटील यांना गृहमंत्रीपद द्यावं किंवा अजित पवार यांनी स्वतःकडे गृहमंत्री पद घ्यावं अशी मागणी विरोधकांनी केली होती आणि त्या अनुषंगाने हे सक्षम गृहमंत्री नाही असा आरोप विरोधकांनी केला. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी जोरात शिवसेनेच्या वतीने हा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. महिला जितके आमदार आहेत त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता की महिला सुरक्षित नाही आहे. त्यामुळे गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी पहिल्या दिवसापासून अधिवेशनाच्या होत आहे. त्याच्यामुळे उद्या ह्या हे आकडे समोर आल्यानंतर एक महत्वाचा मुद्दा विरोधकांना मिळालेला आहे. उद्या सकाळी ह्या संदर्भात काय प्रतिक्रिया विरोधकांच्या वतीने उपस्थित केल्या जातात आणि सर्वात महत्वाची गोष्ट, थोड्याच वेळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची पत्रकार परिषद नागपूरला सुरू होत आहे. त्याच्यामुळे सगळ्यांच्या वतीने मुख्यमंत्री म्हणून त्यांची जबाबदारी आहे राज्यातल्या महिलांना सुरक्षा देण्याच्या संदर्भात. जरी गृहमंत्र्यांकडे ती जबाबदारी असली परंतु एक सरकारचे प्रमुख म्हणून पृथ्वीराज चव्हाणांना नक्कीच हा प्रश्न विचारला जाऊ शकतो की इतक्या मोठ्या प्रमाणात एक हजार एकसष्ट अपहरणाच्या घटना राज्यात वाढलेल्या आहे गेल्या वर्षात. याचा याचा अर्थ स्पष्ट आहे की पोलिसिंग जी आहे ती कुठे ना कुठेतरी कमी पडते आहे. याचंच कारण आहे की या गुन्ह्यांच्या संख्येमध्ये मनुष्य वाढ झालेली दिसते आहे.
प्रशांत, आपण बघतोय महाराष्ट्रात खास करून मुंबई महिलांसाठी कायम सुरक्षित म्हटली जाते. आता गृहमंत्री स्वतःच म्हणतात की अशा प्रकारे मुंबईमध्ये सुद्धा अशा प्रकारचे गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. काय नेमकं म्हणायचं, सरकारचं हे अपयश आहे?
मनुष्य निश्चितपणे आपल्याला माहित आहे की सगळ्या वर्किंग वुमन आहे ज्या काम करतात त्या केवळ मुंबई पुण्यापुरत्या नाही तर छोट्या जे टियर टू सिटीज आहे कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात महिला कामासाठी बाहेर पडतात. त्या घरी जात असताना त्यांना असुरक्षितता वाटते असं वारंवार आपणही जय महाराष्ट्रावर दाखवलेलं आहे. आणि निश्चितपणे प्रत्येक प्रत्येक व्यक्तीवर पोलीस ठेवता येत नाही, पाळत ठेवता येत नाही, परंतु जी सुरक्षा पाहिजे घरी जाताना किंवा बाहेर फिरताना ती अजिबात दिसत नाही. आणि याचंच कारण आहे की सगळ्यांचं लक्ष आता गृहमंत्र्यांकडे आहे की गृहमंत्री सक्षम निर्णय घेत नाही आणि त्याच्यामुळे ज्या पद्धतीने पोलिसिंग व्हायला पाहिजे ती होत नाही आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गुन्ह्यांच्या संख्येमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ झाली. आपल्याला हे म्हणणं बिलकुल हास्यास्पद आहे की महाराष्ट्र हे महिलांच्या दृष्टिकोनातून सुरक्षित आहे, कारण की गेल्या वर्षभरातल्या जर आपण प्रमुख घटना पाहिल्या तर देशामध्ये सर्वात भयावह घटना ह्या फक्त महाराष्ट्रात झालेल्या आहे आणि याच्या आधी मात्र कधीही एवढ्या भयावह घटना महाराष्ट्रात झाल्या नाही. अपहरणाच्या घटना झाल्या, खून झाले, बलात्काराच्या घटना झाल्या, पण इतक्या मोठ्या संख्येने गृहमंत्र्यांना याची कबुली द्यावी लागावी की इतक्या घटना या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. निश्चितपणे एकूणच कायदा आणि सुव्यवस्था आणि गृहमंत्र्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न निर्माण करणार आहे.
प्रशांत, निश्चितच गृहमंत्र्यांच्या कार्यक्षमतेवर, सरकारच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहे. कारण गृहमंत्री एकीकडे म्हणतात की बलात्कारासारख्या घटना वाढलेल्या आहेत, अपहरणासारख्या घटना वाढलेल्या आहेत, पण तरी दुसरीकडे गृहमंत्री असंही म्हणतात की महाराष्ट्र सर्वात सुरक्षित आहे. हे हास्यास्पद नाही वाटत?
मनुश्री, आपल्याला माहित आहे की बऱ्याच इंटरनल गोष्टी अशा आहेत गृह मंत्रालयामध्ये चाललेल्या. आता जर आपण पाहिलं तर हे गृह मंत्रालय नेमकं हँडल कोण करताय, मुख्यमंत्री करतायत की आर आर पाटील करताय, याच्यावर प्रश्न चिन्ह आहे. आपण जर गेल्या सहा सात महिन्यातल्या गोष्टी पाहिल्या तर सगळ्या जिल्ह्यातले पोलीस अधीक्षकांच्या अजूनपर्यंत फाईल मुख्यमंत्र्यांकडे पडली आहे. बदल्यांचे सगळे तारांबळ उडालेली आहे. कुठलाही अधिकारी, एकही अधिकारी मन लावून काम करत आहे असं अजिबात चित्र नाही आहे महाराष्ट्रात. याचा सगळा परिणाम एकूणच कायदा आणि सुव्यवस्थेवर, जनरल पोलिसिंगवर होतो आहे. जरी पोलीस विभागातला कुठला अधिकारी समोर येऊन बोलत नसेल, परंतु आपल्याकडे विश्वसनीय माहिती आहे की हे सगळे ऑर्डर्स अटकल्यामुळे बऱ्याच गोष्टी थंड्या बस्त्यात गेलेले आहे. गृहमंत्र्यांचा कंट्रोल गृह विभागावर नाही आहे, कारण की आपल्याला माहित आहे गृह गृहमंत्र्यांना
प्रशांत, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आता महाराष्ट्र राज्यामध्ये निर्माण झालेला आहे. विरोधक नेमका याचा आता कसा फायदा उठवतील? विरोधक नेमका काय पवित्र्यात आहेत?
मनुश्री, आता जर सर्वात महत्त्वाचा मुद्दा खुद्द आर आर पाटील यांनी या सगळे आकडे विधान परिषदेमध्ये सांगून गृहमंत्री विरोधकांना एक चान्स दिलेला आहे बोलायचा. एकीकडे प्रत्येक वेळेला आपण जर पाहिलं तर विरोधक सुरुवातीला खूप अग्रेसिव्ह भूमिका घेतात, परंतु तो रेटून जी भूमिका रेटून घ्यायला पाहिजे ती दिसत नाही आणि त्याच्यामुळे विरोधक कुठे ना कुठेतरी कम कमकुवत पडतात. प्रत्येक वेळेला आपण कुठलीही म्हणजे मुंबईतली घटना असो बलात्काराची किंवा इतर कुठल्या ठिकाणची घटना असो, प्रत्येक वेळेला गृह मंत्रालय फक्त
प्रशांत प्रशांत आपल्या बरोबर शिवसेनेच्या प्रवक्त्या नीलम गोऱ्हे आहेत. नीलमजी, आपण बघतोय आता खुद्द गृहमंत्र्यांनी कबुली दिलेली की महाराष्ट्रात सर्वात जास्त आता गुन्हे होत आहेत, बलात्कार होत आहेत. या वर्षात सर्वात जास्ती बलात्कारांमध्ये आपण म्हणतोय विनयभंगाच्या तक्रारींमध्ये, अपहरणामध्ये वाढ झाल्याचं खुद्द आता गृहमंत्र्यांनी कबुली दिलेली आहे. एक विरोधक म्हणून, एक महिला म्हणून नेमकं तुमची काय प्रतिक्रिया आहे? नीलमताई गोरे यांच्याशी पुन्हा एकदा आपण संपर्क साधायचा प्रयत्न करणार आहोत, पण आपल्याबरोबर प्रशांत कोरटकर आहेत. प्रशांत, आपण बघतोय की शिवसेनेचे कार्य किंवा विरोधक असो ते चांगलेच या घटनेवर आता गृहमंत्र्यांचा राजीनामा सुद्धा मागू शकतात. सरकारकडनं आपण बघतोय की कशा प्रकारे आता याला टोलवलं जाईल, कारण एक धक्कादायक कबुली सुद्धा खुद्द गृहमंत्र्यांनी दिलेली आहे. काँग्रेसचे प्रवक्ते बसवराज पाटील सुद्धा आहेत. बसवराज पाटील जी, आपण बघतोय खुद्द गृहमंत्री आता म्हणतायत की महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांचे प्रमाण वाढलेलं आहे. यावर्षी सर्वात जास्त गुन्हेगारी महाराष्ट्रामध्ये वाढलेली आढळलेली आहे. काय नेमकं तुमचं म्हणणं आहे? इतकं सरकार अपयशी ठरलेलं आहे कायदा आणि सुव्यवस्था राखायला? आपण बसवराज पाटील यांच्याशी पुन्हा संपर्क साधायचा प्रयत्न करणार आहोत, पण आपल्याबरोबर प्रशांत कोरटकर आपल्याबरोबर आहेत. प्रशांत, काय नेमक्या आता प्रतिक्रिया म्हणतील? विरोधक नेमका याचा कसा फायदा घेतील?
विरोधकांनी आपण जसं म्हटलं की विरोधकांनी हा मुद्दा रेटून धरायला पाहिजे. ज्या पद्धतीने मुंबईची घटना झाल्यानंतर सर्वसामान्य सामाजिक कार्यकर्ते असू द्या, सर्वसामान्य नागरिक आणि विरोधक हे सगळे रस्त्यावर उतरले होते. एकूणच जो रोष होता गृहमंत्रा पोलिसांच्या विरोधातला तो उफाळून समोर आला होता. आपल्याला माहित आहे नागपूरमध्ये दोनच वर्षापूर्वी मोनिका किरणापुरे हत्याकांड झालं होतं. एका मुलीला कॉलेजच्या मुलीला.
प्रशांत, पुन्हा एकदा आपण काँग्रेसचे प्रवक्ते बसवराज पाटील यांच्याकडे जाऊ. बसवराज पाटील, आपण बघतोय गृहमंत्री स्वतः आता उपस्थित करतायत की महाराष्ट्रात अशा प्रकारे गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय, कायदा सुव्यवस्था राखायला सरकारचं हे अपयश असं म्हणायला पाहिजे. काय नेमकी तुमची प्रतिक्रिया आहे?
काही एका प्रश्नावरून आपण कायदा सुव्यवस्था राखण्याला सरकार अपयशी आहे असं म्हणता येणार नाही. उलट
बसवराजजी, पण आता खुद्द गृहमंत्र्यांनी ही आकडेवारी जाहीर केलेली आहे, त्यांचं स्वतःच स्वतः त्यांनी ही कबुली दिलेली आहे की महाराष्ट्रात अशा प्रकारे गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे.
बरोबर आहे.
हम्म
गृहमंत्र्याचं म्हणणं असं आहे की हे प्रमाण वाढलंय, त्याच्यावर आपण नियंत्रण आणण्यासाठी काय काय प्रक्रिया केल्यात, काय काय योजना केल्यात, हे गृहमंत्र्यांनी पुढे सांगितलेलं आपण सांगतच नाही. या गुन्हेगारीत वाढ झाली, याच्यावर निर्बंध कसे आणणार आहेत हे गृहमंत्र्यांनी सांगितलंय. आपण तो विषय बाजूला सोडतो आणि केवळ त्यांच्या प्रामाणिकपणावर शंका घेतो. ते खरं म्हणजे आकडेवारी लपवू शकले असते.
बसवराजजी बसवराजजी आपण बघतोय की कशा प्रकारे कंट्रोल आणण्याचा प्रयत्न करतायत हे सरकारने सांगणं अपेक्षितच आहे, पण कुठेतरी हे सुद्धा मान्य करणं गरजेचं आहे की आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये जेवढे गुन्हे झाले नाहीत तेवढे त्यापेक्षा जास्ती गुन्हे या वर्षभरात झाले. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तर निर्माण होणारच आहे.
नाही, लोकसंख्येच्या वाढीबरोबर दुर्दैवाने हे होतंय, हे मी चांगली गोष्ट आहे असं म्हणणार नाही.
हम्म
मग ते पक्ष संघटना बाजूला ठेवून जे प्रमाण वाढलंय हे अत्यंत दुर्दैवी आहे, पण त्यावर नियंत्रण करण्यासाठीच सरकारचं आणि पोलीस सक्षमपणाने प्रयत्न करते हेही तुम्हाला मान्य करावे लागेल ना.
बसवराजजी, आपण बघतोय की सरकार प्रयत्न करणार हे निश्चितच आहे, पण आतापर्यंतचे हे गुन्हे वाढलेले आहेत, सरकारचं हे अपयश म्हणायला हरकत नाही ना?
असं कसं म्हणता येईल मॅडम? तुम्ही दोन चार गुन्ह्यांचं उदाहरण घेऊन म्हणता, पण अनेक गुन्हे असे आहेत की जे व्हायचे टाळले.
बसवराजजी, खुद्द गृहमंत्री खुद्द गृहमंत्रीची कबुली देताना दिसतात की या वर्षभरात प्रमाण वाढलेलं आहे गुन्हेगारीचं.
नाही, मागच्या वर्षीपेक्षा टक्केवारीचं प्रमाण गृहमंत्र्यांनी दिलंय, ते प्रामाणिकपणे गृहमंत्र्यांनी सांगितलं. खरं म्हणजे मी त्यांचं समर्थन करण्याचं काही कारण नाही, ते राष्ट्रवादीवाले आहेत, पण असं नाही आहे जे गृहमंत्र्यांनी प्रामाणिकपणाने सभागृहात सांगितलं आणि त्याचे उपाय देखील त्यांनी सांगितले, तर हेही आपण कबूल करायला पाहिजे ना.
पण बसवराजजी, आपण बघतोय की गृहमंत्र्यांनी अशा प्रकारे कबुली दिल्यामुळे राज्य सरकारच्या एकूणच प्रतिमेला तडा जाताना दिसतोय. मुख्यमंत्र्यांकडे आता तुम्ही नेमकी कशा प्रकारची मागणी करणार आहात?
म्हणता गृहमंत्र्यांनी वस्तुस्थिती सभागृहामध्ये ठेवली आणि त्या वस्तुस्थितीवर आम्ही काय नियंत्रण करतोय, कसं कंट्रोल करायचंय हेही त्यांनी पुढे सांगितलं. आपण काही गोष्टी लपवतो आणि एक गोष्ट हायलाइट करतो आणि त्याच्यावरून सरकारचं अपयश ठरवणार असाल तर सरकार सरकारचं कर्तृत्व बाजूला सारतो.
बसवराजजी, सरकार कशा प्रकारे नियंत्रण आणणार किंवा सरकारला सरकारला नियंत्रण आणणं हे गरजेचंच आहे, पण आता आपण बघतोय की दरवर्षीपेक्षा या वर्षभरात सर्वात जास्त गुन्हेगारीमध्ये वाढ झाल्याचं आता खुद्द गृहमंत्री, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आर आर पाटील यांनी कबुली दिलेली आहे. कायदा सुव्यवस्थेचा खरोखरच प्रश्न निर्माण झाला, सरकारचं हे अपयश आहे मात्र तुम्ही मानलं पाहिजे.
नाही ना, ते काय म्हणाले, वस्तुस्थिती अशी आहे, कायदा सुव्यवस्था कंट्रोल करण्यामध्ये सरकारचं अपयश असतं तर राज्यामध्ये अराजकता राहिली असती. गुन्हेगारीच्या वाढलेल्या प्रमाणात किंवा मागच्याशी तुलना करून त्यांनी वस्तुस्थिती समोर ठेवली, पण त्याचबरोबर सरकार इतर क्षेत्रामध्ये जातीय जंगलीचं प्रमाण बघा, इतर जंगलीचं प्रमाण बघा, यामध्ये कंट्रोल करण्यामध्ये सरकार किती सक्षमपणे राहिलं, याच्यामध्ये थोडं बहुत प्रमाणात आपण मागं पडलो, पण तेही आपण कशा पद्धतीने कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो हे माननीय आर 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 पाटील साहेबांनी सांगितलं.
बसवराजजी बसवराजजी आपल्याबरोबर शिवसेनेच्या प्रवक्ता नीलम गोऱ्हे सुद्धा आहेत. नीलमताई, आपण काय म्हणाल, खुद्द गृहमंत्री आता म्हणतात की महाराष्ट्र राज्यामध्ये अशा प्रकारे गुन्हेगारीचं स्वरूप वाढलेलं आहे, एक प्रमाण वाढलेलं आहे, बलात्कार विनयभंगाच्या घटना आता वाढ झालेली आहे. एक शिव विरोधक म्हणून आणि एक महिला म्हणून नेमकं तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, असं आहे, शेवटी वस्तुस्थिती ही आहे की गुन्हे वाढलेले आहेत, गुन्हे नोंदवले क्रमप्राप्त होत आहे. आणि म्हणून आबांनी एक महत्वाचा अजून एक मुद्दा सांगितला की जी पोलिसांची नवीन भरती होणार आहे त्याच्यामध्ये मला असं वाटतं अंदाजे एकसष्ट हजार पदं भरणार आहेत ते, त्याच्यामध्ये तेहतीस तीस टक्के महिलांना आरक्षण असणार आहे आणि या महिलांचा उपयोग इतर सर्वसामान्य ड्युटी बरोबरच खास करून महिलांच्या संरक्षणासाठी करून घेता येईल अशी त्यांनी एक त्यांची भूमिका मांडली.
हम्म हम्म हम्म
मला असं वाटतं की पदं रिक्त असल्यामुळे, साधनसामग्री नसल्यामुळे ज्या काही त्रुटी आहेत आणि गुन्हेगारीचं प्रमाण खूप वाढतंय हे पण आपण पाहतोय, त्या पार्श्वभूमीवरती आमची जी अपेक्षा होती की मनुष्यबळ वाढवा, गेले दोन वर्ष आमचा याच्यावरती आरडाओरडा चाललेला होता, त्याची दखल सरकारला घेणं भाग पडलं आहे, हे त्यात महत्वाचं आहे.
नीलमताई, सरकारला दखल घेणं भाग पडलेलं आहे. खुद्द गृहमंत्रीच आता ही कबुली देताना दिसलेली आहे. आपण त्यांनी अगदी धक्कादायक मात्र ही कबुली दिलेली आहे. कुठेतरी महाराष्ट्र राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न झालेला आहे. एक विरोधक म्हणून तुम्ही आता नेमकी कशा प्रकारे भूमिका स्वीकारणार आहात?
एक तर असं आहे की या विषयामध्ये महिला अत्याचार हा प्रकार जो आहे त्याच्यामध्ये तसं राजकारण नसतं, शेवटी अनेक ती प्रवृत्ती असते ही राज जे लोक असतात ते, पण जिथे लोक सत्ताधारी असल्यामुळे राजकीय दबाव आणतात, गुन्हे दाखल करू देत नाहीत, आरोपीच्या पाठीमागे उभे राहतात, त्याला हाणून पाडणं हे सगळ्या समाजाचं कर्तव्य आहे. आणि जे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण ही जी भूमिका शिवसेना प्रमुखांनी आम्हाला सांगितलेली आहे त्या पद्धतीने जिथे सरळ मार्गाने व्यवस्थित लोक जर का वागत असतील तिथे मुद्दाम त्रास होऊ नये, परंतु मुळात गुन्हे घडूच नयेत, मुळात गुन्हे घडूच नयेत हा प्रतिबंध कसा होईल हा महत्वाचा प्रश्न आहे आणि त्याच्यासाठी म्हणून योग्य ते सुप्रशासन असणं गरजेचं आहे अशी आमची भूमिका आहे.
पण नीलमताई नीलमताई आपण बघतोय की आर आर पाट हम्म हम्म नीलमताई आपण बघतोय कुठेतरी याला प्रतिबंध करणं खरंच गरजेचं आहे. पण ही कबुली सुद्धा त्यांनी दिलेली आहे की गेल्या वर्षीपेक्षा किंवा आतापर्यंत जेवढे गुन्हेगारी प्रमाण वाढलं होतं त्यापेक्षा सर्वात जास्त गुन्हेगारी या वर्षात झालेली आहे. हे सुद्धा सरकारचं अपयशच म्हणायला पाहिजे.
आता असं आहे की जे जगजाहीर दिसतंय, स्पष्ट दिसतंय ते मान्य करण्याचं शहाणपण आहे, कारण त्या आकडेवारी लपवल्यामुळे शेवटी असं आहे की अजून लोकांच्या मध्ये संतप्त भावना तयार होणार आहे. काल नागपूरमध्ये तीन घटना गेल्या दोन दिवसात घडलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये मुलीचं अपहरण झालेलं आहे, मुले बलात्कार करून खून करून महिलांचे टाकलेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती कितीतरी एखादी वस्तुस्थिती झाकून ठेवायची ठरली तरी ते तसं होत नाहीये, हे कुठल्याही माणसाला लक्षात येत असतं. आणि त्या दृष्टीने गृहमंत्र्यांनी हे जे त्यातली वस्तुस्थिती सांगितली महत्वाची आणि काही उपाययोजना करायला सरकारला गरज वाटते आहे, त्याच्यात आत्मसंतुष्टता ठेवणं योग्य नाहीये. या दृष्टिकोनातूनच आम्ही ही विधिमंडळात चर्चा उपस्थित केली होती आणि मला असं वाटतं की लोकांना दिलासा देण्यासाठी एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून भूमिका ही असणार आहे की पुढच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये आम्ही तर घोषणा दिलेली आहे की काँग्रेस एनसीपी का शासन हटाओ और महिलांको बचाओ ही आमची गोष्ट आहे त्याच्यामध्ये महिलांना वाचवण्यासाठी. पण आजच्या घडीला शेवटी तोपर्यंत ज्या महिलांना सुरक्षितता लागते ती सरकारकडून मिळवून देणं हे पण आमचं आजच्या दिवसाचं कर्तव्य आहे.
नीलमताई, बरोबर आहे, महिलांना जी सुरक्षितता लागते मिळवून देणे एक विरोधी पक्ष म्हणून सुद्धा तुमचं एक कर्तव्य आहे, पण कुठेतरी आर आर पाटील यांचं अपयश आहे, त्यांच्या राजीनाम्याची मागणी तुम्ही करणार का?
नाही, आता सभागृह चालू आहे, सभागृहात आता महिला बाल विकास मंत्री याचं उत्तर देत आहेत, अनेक बाकीचे जे विषय बालगृहांचे वगैरे ते झाल्यावर मी नक्की बोलू शकते. त्यामुळे मला तुम्ही परत मला सभागृहात जायला पाहिजे असं मला वाटतं.
धन्यवाद नीलमताई आमच्याशी बोलल्याबद्दल. आपल्याबरोबर काँग्रेसचे प्रवक्ते बसवराज पाटील सुद्धा होते. धन्यवाद बसवराज आमच्याशी बोलल्याबद्दल. पण आपण एकंदर बघितलं की राज्यामध्ये कुठेतरी या वर्षभरात गुन्हेगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढल्याचं खुद्द गृहमंत्री आर आर पाटील यांनी आता कबुली, अगदी धक्कादायक कबुलीही त्यांनी दिलेली. आता विरोधक नेमकं या गोष्टीचं भांडवल कसं करतात याचं सुद्धा आता आपल्याला बघायला लागणार. पण त्याचबरोबर आर आर पाटील यांना राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यासंदर्भात सुद्धा आता उत्तर देणं भाग आहे. आणि या बातमीचे अपडेट्स आपण इतरही बुलेटिनमध्ये घेणार आहोत, पण वळूया आता पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे, ती म्हणजे आदर्श अहवालासंदर्भात सरकारने दिशाभूल केली.